आपल्या स्टार एक्झाम्पलच्या मालिकेमध्ये आज आपण सराव संच तीन पॉईंट तीनमधील तीन पॉईंट तीनमधील गणित क्रमांक सहा घेत आहोत. गणित क्रमांक सहा, एका अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या पंचावन्न पदांची बेरीज तेहतीसशे आहे, तर तिचे अठ्ठावीसावे पद काढा. पहा, हे एक तिसऱ्या प्रकरणातील Star examples आहे, महत्त्वाचे आहे आणि नीट तुम्ही समजावून घ्या. पहा, एका अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या पंचावन्न पदांची बेरीज तेहतीसशे आहे, तर तिचे अठ्ठावीसावे पद विचारलं आहे. म्हणजे येथे आपल्याला दोन्ही सूत्रांचा वापर करायचा आहे. दोन्ही सूत्र कोणते? अंकांची बेरीज, त्याला सूत्र असतं एस एन बरोबर एन छेद दोन, दोन ए अधिक एन वजा एक डी. आणि दुसरं सूत्र आहे टी एनचं, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक डी. अशी दोन सूत्र आहेत. या दोन्ही सूत्राचा आपल्याला वापर करायचा आहे. तर पहिल्या पंचावन्न पदांची बेरीज किती आहे? तेहतीसशे. पहिली अट पाहता नीट, हा पहा नीट, पहिल्या पंचावन्न पदांची बेरीज, पहिल्या पंचावन्न पदांची बेरीज तेहतीसशे आहे. मग आता पहा बरं, त्यांनी पदांची बेरीज दिली म्हणजे याला आपण पहिले सूत्र वापरूया. कोणतं? एस एन बरोबर एन छेद दोन, दोन ए अधिक एन वजा एक डी. म्हणून पहिल्या पंचावन्न पदांची बेरीज तेहतीसशे म्हणजे कसं होणार? तेहतीसशे बरोबर एन, एन आपल्याला माहिती आहे, एन म्हणजे किती पद येते? पंचावन्न पद आहेत. पंचावन्न छेद दोन, दोन ए म्हणजे पहिले पद, पहिले पद आपल्याला दिलेले नाही. जी गोष्ट दिली नाही ना ती आहे तशी लिहून ठेवायची. दोन ए, एन, एन माहिती आहे आपल्याला पंचावन्न वजा एक डी, डी म्हणजे त्या अंकगणिती श्रेणीच्या पदांच्या मधला सामान्य फरक दिला का? सामान्य फरक नाही दिला, मग आपण डी आहे तसं द्यायचं. म्हणून नीट पाहता इकडे, हा दोन इथे भागिले तो गुणिले होणार, म्हणजे कसं होईल? तेहतीसशे दोन्ही सहासष्टशे होईल. सहासष्टशे बरोबर पंचावन्न दोन ए अधिक पंचावन्नमधून एक गेला चोपन्न डी. दोघांचं उत्तर चोपन्न आले, सिंगल नंबर आलाय, आता कंसाची गरज नाही.
म्हणून आता हा पंचावन्न गुणिले तो इकडे भागिले केला, सहासष्टशे भागिले पंचावन्न बरोबर पंचावन्न इकडे आलेला आहे. त्यामुळे आता फक्त काय राहिले, दोन ए अधिक चोपन्न डी, दोन ए अधिक चोपन्न डी. पंचावन्न सहासष्टशेला भाग लावला, पहा इकडे सहासष्टशे भागिले पंचावन्न, पाच आहे शून्य आहे, आधी पाचने भाग लावू, पाच एके पाच, पाच एके पाच, पाच एके पाच, एक उरला, पाच त्रिक पंधरा, परत एक उरला, पाच दहा, पाच शून्य शून्य, अकरा, अकरा एके अकरा, दोन उरले, जाईन भाग, अकरा एके अकरा, अकरा एके अकरा, किती उरले दोन, अकरा दोन बावीस, अकरा शून्य शून्य. उत्तर काय आलं पहा बरे, एकशे वीस बरोबर दोन ए अधिक चोपन्न डी. एकशे वीस आहे, दोन आहे, चोपन्न आहे, सर्वांना दोन्ही भाग जाईन, दोन्ही भागून उत्तर काय आलं मग साठ बरोबर ए अधिक सत्तावीस डी. म्हणून ए अधिक सत्तावीस डी बरोबर साठ. याच्या पुढे काय होणार नाही, कारण आपल्याला ए पण माहीत नाही, डी पण माहीत नाही. याला आपण म्हणूया समीकरण नंबर एक. हे असंच ठेवायचं. आता पुढे काय म्हणले, तिचे अठ्ठावीस पद विचारले, अठ्ठावीसावे पद. मग सूत्रात लिहायचं पा, अठ्ठावीसावे पद शोधा, आपल्याला शोधायचंय. मग सूत्र कोणतं भरायचं मग, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक डी. टी एन, एन म्हणजे अठ्ठावीस बरं का, ऐका नीट, अठ्ठावीसावे पद शोधा म्हणजे टी अठ्ठावीस असं लिहायचं. ए आपल्याला माहीत नाही, एन माहीत आहे, एन म्हणजे अठ्ठावीस वजा एक, डी माहीत नाही, म्हणून टी अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावीसावे पद. टी अठ्ठावीस म्हणजे काय, अठ्ठावीसावे पद, ए अधिक सत्तावीस डी. आता पहा आपल्याला ए पण माहीत नाही, डी पण माहीत नाही, परंतु इथे पहा बरे ए अधिक सत्तावीस डी ही पूर्ण आपल्या किंमत दिलेली आहे, म्हणून लिहायचं समीकरण एक वरून, समीकरण एक वरून टी अठ्ठावीस बरोबर थेट आपल्याला ए अधिक सत्तावीस डीची किंमत माहिती आहे. आपल्याला ए किती माहिती असण्याची गरज नाही, डी किती आहे माहिती असण्याची गरज नाही, दोघांची मिळून आपल्याला किंमत माहिती आहे, किती आहे साठ आहे. म्हणून लिहायचं त्या अंकगणिती श्रेणीतील अठ्ठावीसावे पद साठ आहे.
पहा, मग ती जी अंकगणित श्रेणी आहे ना, त्याचं अठ्ठावीसावे पद किती आहे? साठ आहे. म्हणजे आपण जर इथे साठ किंमत भरली, एनची किंमत इथे ते, तर आपल्याला जर आपल्याला एनची किंमत काढायची असेल, एन म्हणजे किती किती पद आहे, तर आपल्याला सूत्र हे वापरता येतं आणि हेही वापरता येतं. आज आपलं अठ्ठावीसवे पद विचारलं आहे, त्यामुळे आपण हे सूत्र भरलेलं आहे. मग अशा प्रकारचे गणित हे तुम्ही पुन्हा पुन्हा एकदा पहा आणि पुढील एक्झाम्पल पाहण्यासाठी आमचा पुढचा व्हिडिओ पहा.